हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहत. तर फ्रेंड्स, आज आपण भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे शाही kaju paneer masala. Restaurantstyle recipe आहे आणि रेस्टॉरंटमध्ये जे काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरतात तेच आपण वापरणार आहोत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. तर फ्रेंड्स, मी माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या पनीरच्या, त्याचबरोबर चिकनच्या, त्याचबरोबर मटनच्या, तसेच खूप साऱ्या रोजच्या जीवनात उपयोगी पडतील अशा रेसिपीज, साध्या सिंपल रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळे चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया शाही kaju paneer masala. यासाठी मी या ठिकाणी 2 कांदे घेतलेले आहेत, टॅमॅटो घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या, 6-7 लसूण पाकळ्या, 6-7 काजू, एक छोटा आल्याचा तुकडा आणि एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. जवळपास 150 ग्रॅम पनीर मी घेतलेलं होतं, ते मी अशा पद्धतीनं पाण्यामध्ये भिजत टाकलेलं आहे. त्याचबरोबर काजू आणि खसखस देखील आपल्याला पाण्यामध्ये भिजत टाकायचे आहेत. जवळपास 15 मिनटं मी हे असंच मुरत ठेवणार आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. माझ्याकडे बटर नसल्यामुळे मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही बटर टाकू शकता. कांदा आणि टॅमॅटो मी अशा पद्धतीनं ओबडधोबड चिरून घेतलेले होते, ते अशा पद्धतीनं पॅनमध्ये टाकून परतून घेत आहे. आपल्याला हे खूप जास्त लालसर करायचे नाही. त्यानंतर मी यामध्ये हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि आलं चिरून टाकलेलं आहे. हे देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्येच फक्त आपल्याला हे लालसर करायचं नाही, एकदम मंद गॅसवर आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. यातला कच्चेपणा फक्त आपल्याला घालवायचा आहे. या ठिकाणी मी अर्धी ढोबळी मिरची घेतलेली होती, ती अशा पद्धतीने बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे. हा खूप महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे या रेसिपीमधला, यामुळे या रेसिपीची टेस्ट एकदम बदलून जाते, खूप सुंदर आणि वेगळी चव येते. तुम्हाला जर ही ढोबळी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण पॅनमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये 10 ते 12 काजू आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हे आपल्याला व्यवस्थित छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. छान गोल्डन कलर येईपर्यंत मी हे काजू अशा पद्धतीनं परतून घेतलेले आहेत. त्यानंतर मी हे काढून घेत आहे.
आता आपण यामध्ये पनीर भाजून घेणार आहोत. पनीरचे अशा पद्धतीनं मी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम मंद गॅसवर आपल्याला पनीर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला पनीर भाजायचं नसेल आणि तुम्ही नाही भाजलं तरी देखील चालेल. आणि खूप जास्त पनीर कधीही भाजायचं नसतं, त्यामुळे ते चिवट होतं. फक्त थोडासा लालसर कलर आला की आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण जो आपला मसाला थंड करण्यासाठी ठेवला होता तो व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत. एक मोठा चमचा शहाजिरं, 3 हिरव्या वेलच्या आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे मी थोडंसं भाजून घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे. वेलची मी अशा पद्धतीनं सोलून घेत आहे, कारण आपण मसाला कुठल्याही गाळणीतून गाळून घेणार नाही, फक्त तो व्यवस्थित छान असा ग्राइंड करून घेणार आहोत. सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यामध्येच आपल्याला काजू आणि खसखस पाण्यासकट टाकून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला छान असं बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण व्यवस्थित बारीक झालं नाही, मी 2 बॅचमध्ये हे बारीक केलेलं आहे. पॅनमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. शहाजिरं, हिरवी वेलची थोडीशी गरम करून घ्या, नाहीतर मसाल्यामध्ये ती व्यवस्थित बारीक होणार नाही. आता हा मसाला मी छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे आणि एकसारखं हलवत मी हा मसाला भाजून घेतलेला आहे. आता या मसाल्यातील पाणी पूर्णपणे आटल्यानंतर मी यामध्ये 3 टेबलस्पून लाल तिखट टाकून घेत आहे. ही तांबडी पूड आहे, घरचं लाल तिखट नाही. ऑलरेडी मी यामध्ये हिरवी मिरची टाकलेली होती, त्या हिशोबाने मी लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही कमी खात असाल तर त्या हिशोबाने कमी लाल तिखट टाका. त्यानंतर कलरसाठी मी पाव चमचा हळद यामध्ये टाकलेली आहे. ही खूप छान ट्रिक आहे की जर तुम्हाला ग्रेव्हीचा कलर ऑरेंज पाहिजे असेल तर तुम्ही हळद आणि तांबडी पूड याचं कॉम्बिनेशन करायचं आहे. आणि रेड ग्रेव्ही हवी असेल तर तांबडी पूड आणि कश्मीरी लाल तिखट आपल्याला टाकायचं आहे. तर यामध्ये आता मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर भाजलेले काजू आपल्याला अशा पद्धतीनं टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर भाजलेलं पनीर देखील यामध्ये मी टाकलेलं आहे. एकदम परफेक्ट रेस्टॉरंटstyle शाही पनीर kaju masala होतो हा.
यामध्ये आपण खूप सारे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत, त्यामुळे याची चव अतिशय भन्नाट लागते. तर पाव चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स केलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मेन इन्ग्रेडियंट टाकून घेणार आहोत, तो म्हणजे खवा. यामध्ये मी 3 टेबलस्पून खवा टाकून घेतलेला आहे, त्यामुळेच याची टेस्ट एकदम शाही लागते. खवा अजिबात तुम्ही स्किप करू नका, खवा टाकणं कंपल्सरी आहे. थोडंसं टेस्ट केल्यानंतर आणखी थोडं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही देखील व्यवस्थित चेक करून कमी जास्त असेल तर मीठ टाकून घ्या. अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मी यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर होतं काय, रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर भरमसाठ किमतीच्या डिश आपण मागवत असतो, पण घरात करताना काही गोष्टी टाकण्यास कंजूसपणा करतो. तर त्यातलाच एक इन्ग्रेडियंट आहे, तो म्हणजे चीज. जवळपास 1 क्यूब होती, त्यातली अर्धी क्यूब मी यामध्ये किसून घेतलेली आहे. चीज टाकताना कंजूसपणा करू नका, चीजमुळेच अफलातून टेस्ट येते या रेसिपीला. एकदा खाल तर कधीही चव विसरणार नाही असं हे शाही काजू पनीर मसाला आहे. आता 1 मिनिटभर मी वाफ देऊन घेतलेली आहे आणि पाहू शकता, आहा हा, मस्त झालेला आहे आपलं शाही काजू पनीर मसाला. 2 चमचे मलाई टाकून मी मिक्स करून घेतलेली आहे आणि गॅस लगेच बंद केलेला आहे. रेस्टॉरंटमध्ये टाकले जाणारे खूप सारे सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे अफलातून टेस्ट येते या रेसिपीला. रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, म्हणजे मी अशाच भन्नाट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि हो, शेवटी मी रेसिपी टिप देखील सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका.
तर फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी टिप आहे, तुमच्याकडून पनीर जर चुकून जास्त भाजलं गेलं आणि ते चिवट झालं किंवा वातड झालं तर अशा वेळी पनीर तुम्हाला पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे मग ते मऊ पडतं. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वाद आविष्कार. धन्यवाद. तर फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी टिप आहे, जर तुम्ही पनीर भाजलं आणि ते चिवट किंवा